नमस्कार फ्रेंड, मी Vitthal Tupe, third year M B B S student. S E B C रिझर्वेशनवरती एक सविस्तर व्हिडिओ मी तयार केलेला आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघावे, जेणेकरून तुम्हाला कसल्याही प्रकारचे कन्फ्युजन राहणार नाहीये. या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे की S E B C रिझर्वेशनमुळे E W S स्टुडंटसाठी कशा पद्धतीने इम्पॅक्ट होणार आहे, त्याचप्रमाणे OPEN कॅटेगरी स्टुडंटसाठी कशा पद्धतीने इम्पॅक्ट होणार आहे, त्याचप्रमाणे अदर कॅटेगरी स्टुडंटवरती इम्पॅक्ट होणार आहे की नाही ते सुद्धा मी सविस्तर सांगितलेलं आहे. यामध्ये सुद्धा N T two category, N T three category, त्याचप्रमाणे अदर कॅटेगरी ज्यामध्ये ओ बी सी कॅटेगरी आहे, या या स्टुडंटवरती खरंच इम्पॅक्ट होणार आहे किंवा नाही ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. First of all, S E B C reservation हे या वर्षीपासून अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस अकॅडमिक इयरपासून आपल्याला असणार आहे. टेन पर्सेंट हे रिझर्वेशन आहे, त्यामुळे एक अत्यंत पॉझिटिव्ह गोष्ट मराठा स्टुडंटसाठी आहे, एक अत्यंत गुड न्यूज मराठा स्टुडंटसाठी आहे. ते गरीब मराठा स्टुडंट जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकत नाही, थोड्याफार मार्क्समुळे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज राहून जाते, परंतु यावर्षी टेन पर्सेंट सीट जे आहे government as well as private medical कॉलेजमध्ये रिझर्व असल्यामुळे याचा नक्कीच फायदा माझ्या एस ई बी सी स्टुडंटला होणार आहे, माझ्या मराठा स्टुडंटला होणार आहे. त्यामुळे हे एक अत्यंत गुड न्यूज आहे. परंतु यामुळे एक डाऊट सगळीकडे पसरलेला आहे की यामुळे खरंच सर एस ई बी सी रिझर्वेशनमुळे OPEN कॅटेगरीवरती खूप सारा परिणाम होणार आहे किंवा नाही, त्याचप्रमाणे ई डब्ल्यू एस कॅटेगरीवरती कशा पद्धतीने परिणाम होणार आहे ते आपण सविस्तर या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघावे, जेणेकरून जेणेकरून तुम्हाला कशा कसल्याही पद्धतीचं कन्फ्युजन राहणार नाहीये. First of all, S E B C स्टुडंटला government medical कॉलेजेसमध्ये किती सीट्स आहे, त्याचप्रमाणे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये किती सीट्स आहे हे सांगायचे झाले तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये टोटल नंबर ऑफ सीट्स जे आहे थ्री एटी फाईव्ह सीट्स आपल्याला एस ई बी सी स्टुडंटला या वर्षीपासून रिझर्व असणार आहे. Total number of seats three eighty five. त्याचप्रमाणे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये बघायचे झाले तर total number of seats three hundred and seventeen एवढ्या सीट्स आपल्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये रिझर्व आहे. टोटल नंबर ऑफ सीट्स ह्या सेवन हंड्रेड अँड टू एवढ्या सीट्स आहे. यामध्ये मी अदर सीट्स इन्क्लूड केलेल्या नाही आहे, ज्यामध्ये ऑर्फन वगैरे आहे किंवा बाकी जे रिझर्वेशन आहे ते मी इन्क्लूड केलेले नाही आहे. यामध्ये फक्त आपण general student plus woman candidate include केलेले आहे. तर total number of seats seven hundred and two एवढे सीट्स ॲज पर जे सीट मॅट्रिक्स फर्स्ट राऊंडसाठी रिझर्व झालेले आहेत त्यानुसार आपण हा डाटा सांगत आहे. हे आहे एस ई बी सी स्टुडंटसाठी. तर ई डब्ल्यू एस स्टुडंटसाठी सुद्धा सेम नंबर ऑफ सीट्स आहे, because यांना सुद्धा टेन पर्सेंट रिझर्वेशन आहे.
यामुळे सुद्धा near by same seats E W S कोट्यामधून सुद्धा भेटत आहे. My dear friend, previous year पर्यंत काय होत होते? E W S reservation ten percent reservation मधूनच सर्व स्टुडंट जे आहे महाराष्ट्रातील, ज्यांना रिझर्वेशन नव्हते, ते या ठिकाणी ऍडमिशन घेत होते. यामध्ये ई डब्ल्यू एस रिझर्वेशन मध्ये सर्व कॅटेगरी ज्यांना रिझर्वेशन नाहीये, मराठा स्टुडंट आहे, हे ई डब्ल्यू एस मधून प्रिव्हियस इयर पर्यंत या ठिकाणी सीट त्यांचे अलॉट करत होते. त्यामुळे ई डब्ल्यू एस चा CUTOFF सुद्धा हा नियर बाय OPEN category स्टुडंटच्या आसपासच जात होता. परंतु या वर्षी काय झाले, E S E B C reservation भेटल्यामुळे ई डब्ल्यू एस स्टुडंटची जी संख्या आहे, जे नंबर्स आहे, ते एकदम कमी होऊन गेली. त्यामुळे त्यांचा जो कॅटेगरी रँक आहे त्यामध्ये खूप जास्त फरक या ठिकाणी जाणवून आलेला आहे. त्यामुळे नक्कीच ई डब्ल्यू एस स्टुडंटसाठी हा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आहे. त्यामुळे यांचा जो कॅटेगरी रँक आहे तो इम्प्रूव्ह झालेला आहे. त्यामुळे यांना नक्कीच एक चांगली गोष्ट आहे S E B C रिझर्वेशनमुळे. ओके, त्याचप्रमाणे काय झालेलं आहे की मराठा समाज हा महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त संख्या असलेला समाज आहे, सगळ्यात जास्त पॉप्युलेशन असलेला समाज आहे. त्यामुळे OPEN कॅटेगरीमध्ये मॅक्झिमम नंबर ऑफ स्टुडंट जे हो प्रिव्हियस इयर पर्यंत होते ते S E B C student, Maratha स्टुडंटच होते. त्यामुळे असा फारसा परिणाम हा OPEN कॅटेगरीमध्ये झालेला आहे का, तर असं अजिबात नाहीये. Because तेच मराठा स्टुडंट जे जर रिझर्वेशन नसते तर OPEN कॅटेगरीमधून ऍडमिशन घेणार होते, परंतु रिझर्वेशनमुळे तेच student S E B C reservation through आता यावर्षी ऍडमिशन घेणार आहे. तर अशामुळे काही जास्त परिणाम हा OPEN कॅटेगरीवरती झालेला आहे. नक्कीच नंबर ऑफ सीट्स OPEN कॅटेगरीच्या कमी झालेल्या आहे, परंतु जर रिझर्वेशन नसते तर हेच मराठा स्टुडंट OPEN कॅटेगरीमधून ऍडमिशन घेणार होते. त्यामुळे OPEN कॅटेगरीवरती असा फारसा परिणाम झालेला नाहीये, परंतु नक्कीच याचा फायदा ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये जे गरीब विद्यार्थी आहे त्यांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. तर हे होतं तुमचा जो कॉमन डाऊट होता की S E B C रिझर्वेशनमुळे E W S and open कॅटेगरीवरती कशा पद्धतीने परिणाम होणार आहे. तर मी हे सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे. एक शॉर्ट व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की जास्त लेंथ मी या व्हिडिओची वाढवणार नाहीये.